Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे विविध पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेण्यासाठी गेले होते, परंतु दोन वेळा जाऊनही जिल्हाधिकारी यांनी भेट दिली नाही. प्रत्यक्ष फोन करून वेळ घेण्यात आली होती. तसेच त्यांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी सोमवार आणि शुक्रवार तीन ते पाच भेटीच्या वेळा निश्चित केलेल्या आहेत. असं असताना देखील हा प्रकार घडला. निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्या गैरवर्तणूकविषयी निवेदन देण्यासाठी ते गेले होते. याबाबत अप्पर जिल्हाधिकारी पारधे यांना निवेदन देण्यात आले आहे. दरम्यान घडलेल्या प्रकरणामुळे माहिती अधिकार कार्यकर्ते आणि ज्येष्ठ कार्यकर्ते अत्यंत नाराज झाले असून त्यांनी संताप व्यक्त केला आहे.
आज माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ या <clears throat> संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांसह बरोबर आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन आणि इतर मागण्यांसाठी आलेलो होतो, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयामध्ये असूनसुद्धा भेट दिली नाही. आधी आम्हाला सांगितलं गेलं की साहेब बाहेर गेलेत, भेटणार नाहीत, आणि नंतर कार्यालयात अचानक आल्यावर आम्ही परत कार्यालयात गेलो, पण तरीसुद्धा आम्हाला भेट दिली नाही. आजचे निवेदन असे होते की भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हा अध्यक्ष हे नाशिकचे कलेक्टर आहेत आणि या भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या जिल्हा सचिव म्हणून आर डी सी अर्थात निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून राजेंद्र वाघ कार्यरत आहेत आणि त्यांच्या कामकाज पद्धतीबद्दल ज्येष्ठ नागरिकांना, माहिती अधिकार कार्यकर्त्यांना देत असलेली अयोग्य वागणूक ही तक्रार करण्यासाठी आणि हे निवेदन देण्यासाठी आम्ही या कार्यालयात आज आलो आलो होतो, परंतु आम्हाला जाणीवपूर्वक भेट दिली नाही असा आमचा आरोप आहे. कार्यालयातील स्वीय सहाय्यकांनी खूप काही मनावर घेतलं नाही. शंभर किलोमीटरहून उपाशी तापाशी कार्यकर्ते आले. जी वागणूक आणि जो सन्मान कार्यालयाकडनं, जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं मिळाला पाहिजे तो मिळाला नाही.
कार्यकर्ता महासंघ नाशिक जिल्हा व अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशुविहार उत्तमनगर सिडको नाशिक या सर्व शाळेतील पालक व माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे आम्ही सर्व पदाधिकारी आज जमलो होतो. याचं कारण असं की मराठा विद्याप्रसारक संस्था नाशिक यांच्या ज्या शाळा आहेत, अभिनव बालविकास मंदिर व आदर्श शिशुविहार उत्तमनगर सिडको नाशिक, या शाळेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून करोडो रुपयांचा दरवर्षी भ्रष्टाचार होतोय. म याचा म्हणजे आदर्श अभिनव बालविकास मंदिर ही शंभर टक्के शासनाची अनुदानित शाळा असूनसुद्धा शाळा प्रशासन व संस्था प्रशासन बेकायदेशीरपणे पालकांकडून साडेसात हजार रुपये फी दरवर्षी वसूल करते. त्याच पद्धतीने कुठलेही शाळा व्यवस्थापन समितीचे कुठलेही अध्यक्ष बेकायदेशीरपणे बसूनसुद्धा मागील वर्षी शाळेने पंधराशे रुपये फी वाढ केली, बसची पंधराशे रुपये फी वाढ केली. शाळा प्रशासन आम्हाला शालेय बाय शालेय बाह्य नवनीत प्रकाशनाची पुस्तके पालकांना बळजबरीने आम्हाला विकत घ्यायला भाग पडते. शिक्षण हक्क कायद्यानुसार कुठलेही शालेय साहित्य विकणे हा कायद्याने गुन्हा असून हे संस्था व शाळा प्रशासनाला माहिती असून सुद्धा साडेसहाशे रुपयाची नवनीत प्रकाशनाची पुस्तके आम्हाला बावीसशे रुपयात विकली जातात. त्याच पद्धतीने बेकायदेशीरपणे गणवेश बदलला गेला. गणवेश आम्हाला सक्तीने फक्त ठराविक संस्थेने ठरवून दिलेल्या दुकानातूनच घ्यावा लागतो. अशा भरपूर भ्रष्टाचाराचे भरपूर मुद्दे आहेत. परंतु आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी जमलो होतो. त्याचं कारण असं की एक मे रोजी शाळेचा रिझल्टचा दिवस होता, मुलांचे निकालपत्र वाटपाचा दिवस होता आणि त्या संदर्भामध्ये आम्ही हजारो पालक आमच्या मुलांचे रिझल्ट गुणपत्र घेण्यासाठी एक मे रोजी शाळेमध्ये गेलो होतो. परंतु शाळा प्रशासनाने अतिशय खालच्या पातळीवर जाऊन निर्णय घेतला की आम्ही कोणत्याही पालकांना नि रिझल्ट गुणपत्रक देणार नाही, जोपर्यंत तुम्ही शा शाळेने ठरवलेली साडेसात हजार रुपये बेकायदेशीर फी जोपर्यंत भरणार नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही गुणपत्रक देणार नाही. म्हणून आम्ही सर्व पालकांनी निर्णय घेतला. त्याच दिवशी आम्ही जवळपास दीड ते दोन हजार पालकांनी ठिय्या आंदोलन शाळेमध्ये चालू केलं व जोपर्यंत आम्हाला आमच्या मुलांचे निकाल, आमच्या मुलांचे शाळेत सोडल्याचे दाखले व पुढील वर्षाचे प्रवेश जोपर्यंत आम्हाला देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, अशी आम्ही ठाम भूमिका घेतली व जवळपास आम्ही दीड ते दोन हजार विद्यार्थ्यांनी जवळपास तीन ते चार चार तास ठिय्या आंदोलन केलं.
यावेळी साहेबराव वाघ, महेश पाटील, नागेश मोरे, प्रदीप मोरे, सुभाष दराडे, किरण धुमाळ तसेच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, नाशिक.